सुरत नागपूर महामार्ग क्रमांक 6वर सध्या जीवघेणा खड्ड्यांचे साम्राज्य पसरल्याने निष्पाप वाहनधारकांना जीवावरची कसरत करून मार्गस्थ व्हावे लागत आहे. तर काही भागात काही वाहनधारकांना आपला जीव धोक्यात घालावा लागत आहे. एवढी भयावह परिस्थिती दिवसेंदिवस निर्माण होत असल्यावरही संबंधित ठेकेदारांकडून लक्ष का दिले जात नाही, असा प्रश्न सध्या वाहनधारक विचारत आहेत. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेल्या सुरत नागपूर महामार्ग क्रमांक 6वर सध्या जीवघेण्या खड्ड्यांचे जाळे पसरले आहे. तर खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचत असल्याने वाहनधारकांना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न पडून आहे. त्यांना छोट्या मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागते. साक्री ते कोंडाईबारीपर्यंत या ठिकाणी खड्ड्यांचे मोठ्या प्रमाणात अस्तित्व निर्माण झालेले आहे. या महामार्गांवरून मोठमोठे वाहनधारक जात असल्याने आपली वाहने या खड्ड्यांमध्ये अडकून पडत असल्याचे त्यांना अपघातच काय तर जीवाला देखील मुकावे लागते. एवढी भयानक परिस्थिती या महामार्गावर निर्माण झाली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून देखील या महामार्गाची अवस्था अशी होते कशी, असा प्रश्न सध्या चर्चिला जात आहे. यासंबंधी अनेक सामाजिक राजकीय संघटनांसह नागरिकांतर्फे संबंधित ठेकेदारासह विभागाला जाणीव करून देण्यात आली आहे. तरी देखील आज पावेतो ही समस्या जैसे ते आहे. हा महामार्ग विविध खड्ड्यांनी जर्जर असल्याने वाहनधारकांना रात्रीच्या वेळी प्रवास करताना विविध अडचणींसह संकटांना सामोरे जावे लागत आहे. काल रात्री ट्रक या खड्ड्यांमध्ये अडकून पडल्याने वाहनधारकासह त्याच्या साथीदारास आपले वाहन खड्ड्यामधून काढून घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. दिवसेंदिवस उद्भवत असलेली ही परिस्थिती निर्माण होत असल्यावर देखील या महामार्गाची दुरुस्ती होताना दिसत नाही. या महामार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या काही दिवसात रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल, असे वाहनधारकांसह नागरिकांमध्ये बोलले जात आहे. भविष्यात या निर्माण झालेल्या समस्येमुळे काही बऱ्या वाईट घटना घडल्यास याला संबंधित विभाग व ठेकेदार जबाबदार राहतील, असा इशारा देखील नागरिकांतर्फे दिला जात आहे. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.